जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तीला भेटलेले आहोत ज्या व्यक्ती पालघर जिल्ह्यामध्ये गायन क्षेत्रातून फक्त पालघर नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे नाव गाजलेलं आहे आणि त्याच्या एक न अनेक गाण्या यूट्यूब या सोशल मीडियावरती प्रसिद्ध झालेले आहेत. आणि पालघरमध्ये अनेक असे गायक आहेत, मात्र त्यांची ओळख, त्यांच्या गाण्या आणि गाण्याची जी चाल आहे ती सर्व गायकांपेक्षा, सर्व सिंगरपेक्षा वेगळी आहे. आणि ही वेगळी गोष्ट ज्या व्यक्तीकडे आहे ते व्यक्ती म्हणजे श्री शांताराम दादा वाघ आपल्या सोबत आहेत. नमस्कार शांताराम दादा.
नमस्कार मित्रांनो, जय जोहार.
शांताराम दादा, आजच्या या मुलाखतीमध्ये आपण मनसोक्त चर्चा करणार आहोत. आपल्या प्रेक्षकांना तुमचं बालपण कसं होतं हे जाणून घेण्याची इच्छा आहे, तर नक्की आम्हाला सुद्धा तुमच्या बालपणाविषयी ऐकायला आवडेल.
नमस्कार. म्हणजे अरविंद दादा, ते बालपण म्हणजे आपण आता आपल्या खेड्यावरचं बालपण म्हणजे प्रत्येकाला माहीत आहे. आपली घरची परिस्थिती नाजूक असते आणि खाण्याचे वगैरे वांदेच असतात, ते प्रत्येकाला माहीत आहे. ते बालपण म्हणजे आपण, माझं असं होतं का आपण काहीतरी नवीन करायचं, जे आपण खेळण्यामध्ये पण आणि याच्यामध्ये पण, आपण हुनरमध्ये पण प्रत्येक टायमाला तेच वाटत. ते बालपण म्हणजे काय, हा काहीतरी आपली नवीन पाहिजे.
क्रिएटिव्हिटी काहीतरी नवीन नवीन.
समजा त्याची आहे, आपण कॉपी करणं दुसऱ्याची, तर ते बरोबर वाटत नव्हतं. पण
म्हणजे ही गोष्ट तुम्हाला लहानपणापासून का त्यांनी समजा एखादं असं लिहिलं समजा, तेच मला लिहिण्यापेक्षा एखादा निबंध आहे तो विषय दिला तर त्यांनी जो निबंध लिहिला तोच लिहिण्यापेक्षा मी माझ्या डोकं लावून वेगळा निबंध लिहायचा.
लहानपासूनच. हम्म हम्म. तेच म्हणजे आपण एखादा जर निबंध लिहिताना पण जी शुद्ध लेखन आहे ना, त्या टायमाला ते शुद्ध लेखन चालत होतं, ते काहीतरी त्याला एक स्टाईल द्यायची.
हा, सुद्धा चालत होतं. असं. हा,
हा, तर ते एक स्टाईल नुसार काय थोडंसं वेगळं.
वेगळं म्हणजे लहानपणापासून युनिकनेस, क्रिएटिव्हिटी ही तुमची वेगळी होती.
हम्म. वेगळे वेगळे.
पहिलं गाणं तुमचं कोणतं?
अगं पोरी तू सपनात येणं.
अगं पोरी तू सपनात येना हे पहिलं गाणं.
हम्म हम्म.
आणि जवळजवळ या गाण्याने पूर्ण पालघर तर वेळ केलंच, पण महाराष्ट्रभर ते गाणं गाजलं आणि आज सुद्धा गाजत आहे. आणि त्या गाण्याने, पहिल्याच गाण्याने तुम्हाला खूप सारी प्रसिद्धी, ओळख आणि एक शांताराम वाघ नावाचा गायक तो असं वेगळंही गाणं बनवू शकतो ही ओळख करून दिली. आणि त्या गाण्याने आम्ही सुद्धा अरे आजपर्यंत पालघरच्या गाण्या पाहत होतो, पण त्या गाण्या जरा डीजे टाईपच सर्व यायच्या.
हो.
पण हे गाणं जरा सांसारिक पद्धतीने, म्युझिक पण सायलेंट एकदम, ते गाणं बघितल्यानंतर डायरेक्ट इथे हृदयाला लागायचे. म्हणजे जे गाणं बनवलेलं होतं त्याची जी धून होती ना आणि जी तुमची गाण्याची स्टाईल ती जरा वेगळीच होती. आणि तेव्हापासून शांताराम दादा वाघ या नावाचा मी फॅन झाला. म्हणजे अक्षरशः तुमच्या गाण्या आली का ती बघण्यासाठी मी वेळा होऊन जायचो. तर तुमच्या गाण्या नक्कीच खूप छान असतात नेहमी. तुमची सुरुवात "अगं पोरी तू सपनात ये ना" या गाण्यापासून झाली. मी असं ऐकलंय की तुम्ही आता काही महिन्यापूर्वी किंवा 10-15 दिवसापूर्वी तुम्ही एक स्वतःच चॅनल ओपन केलेलं आहे. तर तुम्हाला स्वतःच चॅनल ओपन करावं असं का वाटलं?
बरेचसे युट्यूबर मी बघितले आणि बरेचसे सर्व माझे मित्रच आहेत. तर मी नंतर विचार करतो की पालघरमध्ये तरी जवळजवळ म्हणजे मोजता येत नाही, आता मला पण काही माहीत नाही एवढे चॅनल आहेत.
चॅनल आहेत, बरोबर.
मग मी विचार केला त्याच्यावर का माझा का नाही असावा एखादा चॅनल, तेव्हा स्वतःची ओळख झाली पाहिजे कुठेतरी.
चॅनल झाली पाहिजे.
आता बरीचशी माझी गाणी आहेत आणि बरेचसे चॅनलवरती आहेत, तर मग आपला स्वतःचा एक चॅनल पाहिजे, या हेतूने मी ते सॉन्ग बनवलं.
आणि तुमचं चॅनलचे नाव काय आहे दादा, जो आता बनवला?
ते मित्रांनो स्वतःच्या नावाने ठेवलं आहे का ते एक नाव ओळखीचं आहे कुठेतरी, त्याच्यामुळे मी कोणाचं नाव नाही दिलं किंवा हा शांताराम वाघ.
हा, शांताराम वाघ या नावानेच आहे. आणि जे आता नवीन गाणं तुमच्या चॅनलवर नवीनच पडलं आताच काही दिवसांपूर्वी, त्या गाण्याचे नाव आणि दोन ओळी आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. आणि ते गाणं कशा संदर्भात आहे तेही थोडक्यात सांगा.
गाण्याचं नाव आहे आम्ही रानाची पाखरं, आणि ते गाण्याच्यासाठी बनवलं की आमच्याच जवळची आसपासची मुलं शाळेत काही जातात, काही जात नाही, किंवा ते 1-2 दिवस जातात, 10 दिवस जात नाही.
जात नाही.
मग मी विचार केला की आता love song, love song, love song तर बरीच मी केली, एखादा गाणं एखाद्या शाळेवरती आलं पाहिजे होतं, जेणेकरून त्या मुलांना तर नाही समजणार, पण जी ऐकणारी मोठी लोक आहेत त्यांना तरी समजेल.
आलं पाहिजे. हो, हा, त्यांना तरी समजेल.
का का त्याच्यात लाईनी आहेत, तिसरा डोळा सांगत त्या शिक्षण र, आणि शिक्षणाशिवाय कुठं काम नाही र. आज
दोन ओळी नक्की आम्हाला ऐकायला आवडेल गाऊन दाखवले तर.
मित्रांनो, आम्ही रानाची पाखर या धनतरीची लेकर, रानाची पाखर या धनतरीची लेकर. तर मित्रांनो ते आम्ही खरंच रानाची पाखरं आहोत का काय ह्या जंगलामध्ये ह्या आसपास आम्हाला इकडे कुठं काम पण नाही,
म्हणजे रोजगार नाही या भागात.
रोजगार नाही, काम म्हणजे हे रोजगार नाही. आणि मुलं विचार करतात आम्ही शिकलो पण नोकऱ्या कुठं? हा म्हणजे जी खर्च करणारी मंडळी आहे ना, ती हाच विचार करते की नोकऱ्या कुठं आहेत, एवढा शिकतो.
नोकरं कुठे, बरोबर. शिकतो, बरोबर.
पण तसं नाही मित्रांनो, हे शिक्षण महत्वाचं आहे. माझं शिक्षण मी सांगतो तुम्हाला, तिसरी झालेलं आहे, तिसरी.
तिसरी.
आणि मी विचार करतो जर मी शिकलो असतो पुढं निदान 10वी तरी कुठंतरी काहीतरी केलं असतं आजकाल.
हम्म. काहीतरी केलं.
पण आज तो विचार येतो, म्हणून मी त्याच्यामध्ये लाईनी टाकल्या का जो हे शिक्षण आहे हा तिसरा डोळा आहे. तिसरा डोळा सांगत त्या शिक्षण र, शिक्षणाशिवाय कुठं काम नाही र, आम्ही रानाची पाखर या धनतरीची लेकर, रानाची पाखर या धनतरीची लेकर. तर हा तिसरा डोळा ना, <clears throat> हा तिसरा डोळा म्हणजे बहुतेक प्रत्येकाचे तो कामाचा आहे.
कामाचं आहे, बरोबर.
आज आपल्या वडिलांना किंवा आजी आजोबांना दाखवा हे कागद, नाही समजत त्याच्यावर, का का ते त्यांना नाही, हा आपल्याकडे आहे.
नाही समजत, बरोबर.
तर हे आपण कुठं पण बाहेर जा, कुठं समजा फिरण्यासाठी किंवा कामानिमित्त जा, हे शिक्षण महत्वाचं आहे. याच्याकडं नवीन पिढी लक्ष देत नाही, पण शिकायची जी वेळ आहे ती हीच आहे, पुढे जाऊन नाही शिकत. आता मी पुढे गेलो पण शिकलो नाही,
बरोबर.
कसं आहे.
कुठेतरी तुम्हाला वाटलं की पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षणाची दरी कमतरता आहे, म्हणजे शिक्षण पोरं नवतरुण घेत नाही आणि कुठेतरी त्यांच्या आई वडिलांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे गाण्याच्या माध्यमातून की शिक्षण हे तिसरं डोळं आहे आणि यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत पाठवा आणि शिकवा.
हम्म. हो हो हो, खरोखरच काही पालक वर्ग असे आहेत का बाबा आमच्याकडे पैसे नाही किंवा आम्ही परगावी जातो. आता माझी स्वतःची हकीकत सांगतो, दुसऱ्या सांगण्यापेक्षा, की मी स्वतः परगावी जायचो, म्हणून मी माझी विचार केला का मुलं तर शिकवायची आहेत, पण आपण कामाला जातो दुसऱ्या गावाला,
दुसऱ्या गावाला, बरोबर.
मग आता मुलं शिकवायची कशी, हा मोठा प्रश्न आहे. पण मित्रांनो, सरकारी योजना बऱ्याचशा आहेत, आश्रमशाळा आहेत किंवा आपले जवळचे आसपास नातेवाईक असतील त्यांच्याकडे तुम्ही ठेवा.
किंवा विविध गोष्टीसाठी म्हणजे एज्युकेशन घेण्यासाठी शिष्यवृत्ती सारखी योजना.
शिष्यवृत्ती सारखी योजना आहे, या आपल्याला भले माहीत नाही पण तुम्ही दोन माणसांना विचारा, जोपर्यंत विचारा काही तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही तोपर्यंत विचारा. पण असं काही काही वेळा काय होतं की मी कशाला जाऊ त्याचे पाया पडाय, असा पण कधी होतो. हां, कधी कधी असा पण होतं काय ते तो काय माझ्यावर मोठा नाही त्याला मी विचारायला जाऊ.
हो, बरोबर बरोबर.
पण मित्रांनो, जो शिकलेला आहे ना तो नक्कीच मोठाच आहे, त्याला ज्या दोन गोष्टी जास्त माहीत आपल्यापेक्षा, तर त्याला विचारावा, माहीत पडते ह्या योजना आणि त्याचा लाभ घ्या.
मोठाच आहे, बरोबर. जास्त मान, हो.
तर बरोबर शिकू मुलं.
नक्कीच आजपर्यंत पालघरमध्ये आपण अनेक अशा लव्ह सॉन्ग बघितल्या, विविध अशा स्टोऱ्या बघितल्या, मात्र शिक्षणावरती खूप कमी गाण्या आलेल्या आहेत. आणि त्यामध्येच शांताराम दादा वाघ यांनी सुद्धा एक सुंदर असं रानाची पाखरं हे गाणं शांताराम वाघ या यूट्यूब चॅनलवर आताच काही 10-12 दिवस झाले असतील प्रकाशित झालेलं आहे आणि खूप छान असा प्रतिसाद भेटलेला आहे.
10-12 दिवस.
तरी सुद्धा ज्यांनी कोणी ते गाणं बघितलं नसेल तर शांताराम वाघ या यूट्यूब चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या चॅनलवर व्हिजिट करून दादांच्या चॅनलला सबस्क्राईब करून गाण्याखाली छानशी कमेंट्स करून नक्की सहकार्य करा. खूप छान तुमच्याकडून प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत, खूप आनंद होतोय. याच्या पुढे नक्की आम्हाला ऐकायला आवडेल की तुम्ही आजपर्यंत अशा अनेक गाण्या बनवल्या. अगं पोरी तू सपनात ये ना, होते दुकानाशी घडीभर थांबना, त्याच्यानंतर एक आदिवासी सांस्कृतिक गाणं जे आलेलं होतं, दादा मिहू एक सांग,
घडीभर थांब, एक तरी मी सांग.
या व्यतिरिक्त अशा अनेक गाण्या आजपर्यंत तुम्ही बनवल्या. पण या सर्व गाण्या बनवताना तुम्हाला एखादी गाणं असंही होतं की ते गाणं बनवताना तुम्ही भावूक झालात किंवा ते गाणं काहीतरी मी वेगळं करतोय असं तुम्हाला वाटलं?
मी गाणी लिहिताना जेव्हा पण विचार केला, मी लक्ष याच्याकडे द्यायचो का आपलं गाणं जे आहे ते एखाद्याचं कॉपी नाही झालं ना, याच्याकडे जास्त लक्ष.
जास्त लक्ष म्हणजे
का एखादं सांगायला नको का बाबा आमचं गाणं कॉपी केलं.
कॉपी केलं, बरोबर.
का आपण एक गीतकार आहे, मग गीतकाराची कला आणि तुमचा गायक आहे, मग त्या गायकची कला, आपल्याकडे टॅलेंट आहे म्हणून आपण तेच वापरावं, दुसऱ्याचं कॉपी करणं हे चुकीचं आहे.
येस, कॉपी चुकीचं आहे.
का काय बिचारा तो पण मेहनत करतो आणि आपण त्याची टायमावर कॉपी करतो, तर हे मला चुकीचं वाटतं. म्हणून मी बार बार जेव्हा पण लिहायला बसायचो ना, तर मला माझ्या लक्षात हेच यायचं की याचं आपण एखाद्याची कॉपी केलं नाही ना, असंच वाटायचं. म्हणून मी माझं लिहिणं, माझं जी चाल धून असेल ती वेगळीच असणार.
एक गोष्ट तुम्ही सुरुवातीला सांगितली की माझं शिक्षण जास्त झालेलं नाही, फक्त तिसरी, पण तुमच्या ज्या गाण्या आहेत त्या मोठ्या मोठ्यांना लाजवतील एवढा सुंदर आणि शब्दरचना सुद्धा सुंदर अशा ह्या गाण्या तुमच्या असतात.
नाही नाही, तिसरी.
तर नेमकं तुम्ही गाणं लिहायला बसता तेव्हा तुमच्या डोक्यात कोणकोणते विचार येतात किंवा तुम्ही कुठे जाऊन लिहिता किंवा त्याचा सिक्रेट काय, म्हणजे वेगळं काय? कारण पालघरमध्ये असे सुशिक्षित गीतकार ही अनेक आहेत, लिहिणारे अनेक आहेत, मात्र त्यांच्यापेक्षा वेगळ्या तुम्ही गाण्या लिहिता, तर ते वेगळे लिहिण्यामागचा काहीतरी तुमचा वेगळं पण असेल.
म्हणजे तुम्ही त्या गाणं विचार कसे करता?
आहे ना, आहे ना. आहे ना मित्रांनो, काय जेव्हा गीतकार जो असेल त्याला प्रत्येकाला माहीत आहे, तेव्हा गाणं लिहिताना, गाणं गाताना तर आपण कुठे पण गातो, पण जेव्हा लिहायचा टाइम येतो तेव्हा वातावरण शांत पाहिजे. जसे आज आपण बसलेलो आहे असं शांत वातावरण.
बसले तर.
जसे ते आता एक उदाहरण सांगतो की जुन्या संस्कृत्या बघा तुम्ही, ते तुकाराम महाराज, नामदेव महाराज बघा किंवा शिवमंदिर बघा, किंवा उंच डोंगरावरच असतात, उंच डोंगरावरच.
येस येस, डोंगरावरच असतात.
आणि ते डोंगरावर का का तिथं जे आपण विचार करतो ना ते नसतात, ते आपल्या नवीन विचार येतात, नवीन विचार पाहिजे.
येस, म्हणजे नवीन विचार पाहिजेत,
हा, का तिथली हवा वेगळी असते, तिथला जो माहोल आहे ना तो पूर्ण बदलून टाकतो आपल्या विचारांना.
माहोल.
आपल्या जे मनात वाईट विचार भले असले तरी पण त्या टायमाला तिथं चालत नाही ते.
येस, म्हणजे तिथे एक नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन विचार डोक्यात,
तसं हा, नवीन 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 नवीन, त्याचे कारण ते आहे.
आणि म्हणून तुम्ही ते वेगळं करू शकता असं तुम्हाला वाटतं.
म्हणजे माझ्या मतानुसार मी ते करतो.
हा, ते ओके. यानंतर जर तुम्हाला आता पालघरमध्ये असे अनेक तुम्हाला बघून प्रेरित होतात, प्रोत्साहित होतात की शांताराम दादा वाघ हा फक्त तिसरी शिकलेला आहे तरी सुद्धा एवढं सुंदर गाण्या लिहितो आणि गातो सुद्धा, तर आम्ही पण करावं, असं जे करत असतील नवतरुण त्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म. हम्म. त्यांनी बिंदास करावं, माझी काही अट नाही, पण घरी पण वेळ द्या.
येस,
आई वडील असेल किंवा जर लग्न झालं असेल तर बायको असेल किंवा मुलं असतील, तर त्यांचा जो परपंच जो आहे तो आपला आधी कशावर आहे, ते जे पहिलं जे काम आहे ते सोडायला नाही पाहिजे. हे तुम्ही करा.
आवड जोपासताना म्हणजे कौटुंबिक जे काही गोष्टी आहेत त्या पूर्ण करून नंतर या
घरी पण, हा हा, कौटुंबिक, हा, आणि नंतर तुम्ही याच्यात उतरा. आणि उतरलं तर चांगली गोष्ट आहे, पण समाजाला आपण संदेश काय देऊ त्या माध्यमातून,
म्हणजे गाण्यांच्या माध्यमातून.
गाण्यांच्या माध्यमातून समाजाला संदेश काय देऊ, तर आपल्या ज्या जो खेडा जो एरिया जो आहे आपला पालघर जिल्हा आहे, जास्त करून तर तलासरी, विक्रमगड, जव्हार, मोखाडा हा जो भाग आहे किंवा डहाणूचा काही भाग किंवा वाड्याचा काही भाग, इकडे रोजगार नाही.
पालघर जिल्हा डहाणूचा भाग आहे,
तर ह्या रोजगारावरती या तो शिक्षणावरती ह्याकडे जर आपण जास्त फोकस केलं तर आपल्याला कमेंट पण चांगल्या येतील
फोकस केलं, येस,
आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगला मिळेल
चांगला मिळेल, बरोबर,
आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत का त्या सहजपणे होऊन जातील.
होऊन जात. म्हणजे तुम्हाला हे सांगायचे आहे की तुम्ही जर एखादं गाणं बनवत असाल तर या गोष्टीही लक्षात घेऊन तुम्ही गाणं लिहा, जेणेकरून शिक्षण लोकांनी घेतलं पाहिजे किंवा गाण्याच्या माध्यमातून शिक्षणाचा मेसेज गेला पाहिजे, रोजगाराच्या विषयी जागृती कशी होईल हे त्या गीतकाराने गाणं लिहिताना एक तेही डोक्यात ठेवावं असं वाटतं.
ते डोक्यात ठेवावं. नंतर काय होतं पुढे जाऊन, तर काही वेळा मग असं होतं का आमचं गाणं चालत नाही, मग थोडंसं वेगळ्या टाईपने बनवतात.
वेगळ्या टाईपची, बरोबर.
का ते आम्ही पण बनवलेले आहेत म्हणून सांगतो, वेगळ्या टाईपची. एक तरी मी हा काहीतरी वेगळं करावं, एक तरी मी हो सांगा, मग ते काय ती पण गाणी झाली.
हा, काहीतरी वेगळं करावं लागतं.
पण नंतर मला थोडंसं वेगळं वाटलं, काय ते लग्नात चालणारी गाणी आहेत, म्हणजे आपले जे कार्यक्रम आहेत सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक, तर मी त्याच्यावर पण विचार केला तर आपली जी परंपरा आहे, आपले जे परंपरावाद आहे, काळी सांबळ झाला, ते आडवा तूर झाला, बऱ्याचशा गोष्टी आहेत, धुमसा आहे, तारपा आहे, हे पण टिकलं पाहिजे.
सांस्कृतिक कार्यक्रम, बरोबर. बऱ्याचशा गोष्टी, तारपा वगैरे वगैरे, तूर आहे. Yes yes.
त्याच्याकडे पण लक्ष दिला आणि ते पण केलं आणि ते करत राहू.
येस. म्हणजे फक्त एका गोष्टीला धरून गाणं बनवण्यापेक्षा आपल्या भागात संस्कृती ही जपणं, टिकणं गरजेचं आहे.
हम्म.
तर त्या दृष्टीने तुम्ही विचार करून सर्व गाण्या बनवल्यात.
हम्म. हो.
तर तुम्हीही एक संगीत गीतकार असाल तर गाणं लिहिताना या सर्व गोष्टींचा विचार तुम्ही सुद्धा करावा. नक्की. त्याच्यानंतर दादा तुम्ही या क्षेत्रामध्ये आता इथेपर्यंत एक नावारूपाला शांताराम वाघ सांगितला का कुणाच्याही नजरेसमोर हा अगं पोरी तू सपनात ये ना, हो ते दुकानाची घडीभर थांबना, दादा मिहू एक सांग किंवा रानाची पाखरं, अशा कितीतरी गाणं डोळ्यासमोर उभे राहतात.
हम्म. हो.
पण हो. अशा कितीतरी गाण्या आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात, मात्र तुमच्या सुरुवातीपासूनचा आतापर्यंतचा प्रवास, या प्रवासाविषयी तुम्ही काय सांगाल? एकंदरीत तुम्हाला कसा अनुभव आला या युट्यूब क्षेत्राचा? म्हणजे तुम्ही अनेक अशा गाण्या बनवल्या, पण इथपर्यंत येण्याचा प्रवास तुमचा कसा होता?
बराचसा म्हणजे चढ उतार बराचसा आला याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये अजून शिकलो.
म्हणजे जीवनात चढ उतार आले.
जेव्हा <clears throat> जेव्हा सांगतात ना की जेव्हा समुद्रामध्ये जेव्हा जी नाव उतारली जाते ना, बोट जेव्हा उतारतात तेव्हा त्याला वाटते की मी एकटी आहे सा,
हा, एकटी आहे, बरोबर.
पण जेव्हा लाटा त्याला येऊन लागतात ना तेव्हा असं वाटतं की ते गर्दीचा माहोल आहे,
मी एकटा नाही तर गर्दी आहे.
हा मी एकटा नाही. तर त्याप्रमाणे ना तसे चढ उतार बरेच आले जीवनामध्ये, असे वादळसारखे येऊन गेली, पण खंबीरपणे अशा दोन चार लोकांनी सपोर्ट केला. जसं आता सांगायला गेलं तर स्मित म्युझिक, परेश पवार.
परेश पवार.
आणि टायमावरती आताकडे नाव पलटी होते त्या टायमाला परेश पवार आणि प्रमोद गहला.
ना. प्रमोद गहला, तो एक ब्लॉगर, बरोबर,
हां, हा ब्लॉगर आहे तो, त्याचा पण चॅनल आहे. अशी लोक वेळेवर भेटली आणि सपोर्ट केला.
सपोर्ट केला. आणि आज तुम्ही एक स्वतःचा ब्रँडिंगचा एक चॅनल बनवला, बरोबर?
त्यांच्या हिशोबाने. दुसरी गोष्ट की हे स्टेज काय ते मलाच कळत नव्हतं काका. माझे व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत, पण मी जेव्हा पाटल्यावर होतो ते एका ठिकाणी, तिथून मला फोन केला रातचे 10:30च्या आसपास.
हा,
बोलतो, शांताराम तुला उद्या आपल्या स्टेजवरची तुमचं गाणं सांगायचं आहे. अरे मी घाबरलो, रातचे फोन आला. मी काय एवढा मोठा गायक किंवा एवढा मोठा कलाकार नाही, पण मला स्टेजवर मग बोलायचा काय ना तिथं सांगायचा काय, त्या पडला.
गायक ना कलाकार नाही, सांगायचा काय.
तर एक मोठा प्रश्न आज पण माझ्या डोक्यामध्ये. आणि तो कामनगाव नवीद भोईर म्हणून
ही कधीची घटना, म्हणजे सुरुवातीची,
माझ्या याच्यातून म्हणजे मी पहिला स्टेज मला ते,
म्हणजे कोणतं गाणं आल्यानंतर ते फोन आलेलं, अगं पोरी तू स्वप्नात ये ना.
हा अगं पोरी तू स्वप्न देणार त्या टायमाला. नंतर मी घाबरलो सर का. आणि त्या ठिकाणी बरेचसे भाऊ कदमची टीम, समीर चौगले वगैरे, आणि एक जगदीश पाटील दादा,
हा, ओके.
आणि काय परत बरेचसे होते, म्हणजे आता ते आठवत पण नाही. म्हणजे एवढी लोकं भेटली त्या ठिकाणी आणि ते पहिलं स्टेज मला मिळालं त्या आणि ते मी आज पण विसरू शकत नाही.
म्हणजे आयुष्यातील पहिला प्रोग्राम तुम्ही तिकडे केला आणि तेव्हा तुम्हाला समजलं की एक स्टेज काय असतं,
हां, स्टेज काय असतं ते.
आणि तिथे तुम्ही लाईव्ह सिंगिंग केली.
लाईव्ह सिंगिंग म्हणजे पहिल्यांदा थोडासा घाबरलो होतो, ते इकडे तिकडे स्केल झाली, स्केल काय बोलतात ते पण माहीत नव्हतं.
हा,
नंतर परत ते गाणं वन्स मोर झालं,
म्हणजे रिटर्न घेतलं.
रिटर्न घेतलं.
म्हणजे तुमचा अनुभव जरा सुरुवातीला माणसं वगैरे बघितली असतील तर जरा भीती पण वाटली असेल ना?
भीती वाटते मित्रांनो. आणि ते नंतर त्यांनी काय केलं, थांबला नाही तो तेवढ्यावरती. नवीद भोईर जो मित्र आहे माझा थांबला नाही. त्या मुलाचा बड्डेचे त्या चालीवरून आणि त्या गाणं करून घेतलं युट्यूबला ते रेयांस नवीद भोईर म्हणून हे नावाने ते गाणं आहे, ते बड्डेचं करून घेतलं.
त्यात चालू गाणं आहे
तेवढ्यावर पण थांबला नाही. आता पण त्या दिवशी एक रेकॉर्डिंग करून घेतलं.
असं.
हां, कसं काय बरीचशी लोक जीवनामध्ये आली गेली, काहीकडनं शिकायला भेटलं. हे जीवनामध्ये हा चढ उतार राहतो, पण आपली जी इच्छा असेल, जर तुमची पूर्ण करायची जी इच्छा आहे तर नक्की तुम्ही ठाम, हा जे ध्येय आहे, जे तुमचं ध्येय आहे ते तुम्ही ठाम राहा, नक्कीच यश मिळणार तुम्हाला.
म्हणजे जे ध्येय आहे, जिथे जायचं आहे. आजच्या नवतरुणांना काय संदेश द्याल?
नवतरुणांना एवढाच संदेश देऊ शकतो मी की जोपर्यंत तुम्ही शिकत आहात, आपले आई वडील कुठून काय करतात ना आणि कुठून पैसे आणून आपल्याला आपल्या खिशामध्ये देतात किंवा मुलगा नाराज नाही झाला पाहिजे, शिकला पाहिजे.
देतात.
वडिलांचं ध्येय एवढंच असतं, तर तो फायदा गमावला नाही पाहिजे.
गमावला नाही पाहिजे. म्हणजे शिक्षण आधी
शिकत राहा, जेवढं शिकता येईल तेवढं शिकत राहा, फळ नक्की भेटणार.
शिकत राहा,
कारण कामात तुम्ही चिकार करणार नंतर पुढं गेल्यावरती हा, आणि मुलगी पण चिकार भेटणार तुम्हाला जीवनामध्ये.
पुढे गेला चिकार भेटणार, बरोबर.
पण जी शिकायची जी वेळ आहे ती तेवढी जास्त मित्रांनो. नंतर पुढं हे सोडून नंतर गॅप देऊन नंतर केव्हा जे वय आहे ना ते थांबत नाही, ते वाढत जातं.
म्हणजे शिक्षण घेण्याच्या टाइमामध्ये शिक्षण घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही हजारो कामं तुम्हाला ॲटोमॅटिक भेटतील. तर तुम्ही कुठलं काम करताना समजा एखाद्या कंपनीत जा किंवा एखाद्या जॉबला लागा किंवा काय करा, तिथं शिक्षण विचारतात थोडंफार,
त्याच्यामुळं तरुणांनी शिक्षण घेतलं पाहिजे.
शिक्षण घेतलं पाहिजे.
या व्यतिरिक्त अजून काय सांगाल? शिक्षणा व्यतिरिक्त अजून नव तरुणांनी, कारण आपण पालघरमध्ये सध्या असे अनेक प्रसंग बघतो, या प्रसंग डोळ्यासमोर ठेवून अजून काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता तरुणांना?
अजून संदेश तर आता कोणी यूट्यूबकडे वळतो, यूट्यूबकडे वळतात काही मुलं, जे आता ज्याची त्याची आवड आहे, ते शिक्षणामधला तो वेगळा भाग झाला, पण त्या सगळ्या गोष्टीसाठी शिक्षण तर महत्त्वाचं आहे.
हा बरोबर, आवडी निवडीनुसार. महत्वाचं आहे.
हे करून तुम्ही जे काय आहे तुम्हाला जे पण करायचं आहे किंवा तुम्हाला वडिलांच्या विरुद्ध जाऊन आपण एखादी गोष्ट करतो ती पण करा, पण त्यांना पण नाराज नका करू.
गोष्ट करतो, बरोबर. येस,
का त्याची एक उमेद असते वडिलांची की माझा पोरगा लहानपणीच सांगतात की हा झाला पाहिजे, ते ठरवलेलं असतं त्यांनी.
ते हो बरोबर. प्रत्येक आई वडिलाचं स्वप्न असतं आणि आई वडील शेतात काम करत असताना आपल्याला शिकवण्यासाठी 10-20 रुपये रात्रंदिवस मेहनत करून आपल्याला देतात, कारण माझा मुलगा कुठेतरी ऑफिसमध्ये काम करायला पाहिजे या हेतूने, बरोबर ना?
आणि नंतर मग हा हे आई वडिलांचं स्वप्न असतं. कधी कधी त्यांचं दोघांचं भांडण होतं, नवरा बायकोचं, आई वडिलांचं.
नवरा बायकोचं म्हणजे आई वडिलाचं
कधी कधी त्या मुलाच्या खर्चावरनं किंवा त्याला लागणारे पैसे आहेत.
लागणारे पैसे,
आणि नंतर आपण काय करतो, एखादा मुलगी भेटली की नंतर मग त्याचे ना कळता जाऊन लग्न लावतो, असं पण होतं.
लग्न लावतो. हो बरोबर, असं पण घटना आपल्या भागात होता.
तर हे हा, आणि नंतर मग काय होतं, की वय बसत नाही, नंतरच थोडं पुढं तो प्रॉब्लेम होतो.
हां. येस. की
तर ते मग बालविवाह करून टाकतात. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत.
करून टाकणार. मग जीवनात अनेक अशा अडचणी येतात.
मग अडचणी येतात, मग ते दवाखाना झाला, नंतर सगळे मग काम धंदा झाला, हे सगळं मग शिक्षण मग तिथंच स्टॉप होऊन जातं.
स्टॉप होऊन जातं.
मग शिक्षण नाही काय मिळत त्याच्यामध्ये.
आणि काही असेही आहेत नवतरुण, आता सर्वच नाही पण काही मोजके, जे आई वडिलांकडून गाड्या, स्पोर्ट बाईक घेऊन मागतील, दररोज 500-1000 रुपये घेतील, मात्र कॉलेजला शाळेत न जाता त्या पैशातून दुसरीच ठिकाणी जाऊन मौज मजा करतात आणि शिक्षणाची वेळ बाहेर इकडे तिकडे घालवतात आणि शिक्षण थांबवतात.
थांबवतात.
शांताराम दादा, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि तुम्ही या पूर्ण मुलाखतीमध्ये एक गोष्ट जी ज्या मुद्द्यावर तुम्ही महत्वाचा मुद्दा तुम्ही पकडला तो म्हणजे शिक्षण. आणि खरंच या पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षणाची गरज आहे. आज जरी एवढा मोठा आदिवासी बहुल पालघर जिल्हा असला, लाखो करोडो रुपये शिक्षणासाठी प्रशासन खर्च करत असेल, तरी आजही पालघर जिल्ह्याचे खेडेपाड्यात जाऊन बघितलं तर शिक्षणापासून अनेक असे मुलं मुली वंचित आहेत. कुठेतरी एक आपले घरचे जबाबदार नागरिक, आई वडील, भाऊ बहीण या नात्याने आपल्या आजूबाजूला कुणीही असेल छोटा मोठा, तर तो शाळेत जात नसेल तर एक आपली जबाबदारी आहे की पोरा तू शाळेत का नाही जात, तुला काही अडचण आहे काय, नंबर नाही लागला काय, किंवा शिकाया जाया या पैसे नाही काय, जेणेकरून त्यांच्या अडचणी आपण जाणून घेऊ शकू. पैशानी मदत नाही करू शकत, पण एखाद्या ठिकाणी त्याला ऍडमिशन भेटलं नाही तर आपण एखाद्याला विचारपूस करून त्याला शाळेत लावण्यासाठी मदत करू शकतो. येण्या जाण्यासाठी त्यांना पैसे नसतील तर कुणाकडून तरी आपण सांगून त्यांना मदत करू शकतो. मात्र त्या पोराला, त्या मुलाला एकदा शिकवलं तर तो भरपूर अशा गोष्टी करू शकतो आणि जीवनात एक सक्सेसफुल होऊ शकतो, हे मात्र खरं मानावं लागेल. आणि धन्यवाद शांताराम दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी मुलाखतीसाठी तुम्ही एवढा वेळ दिलात आणि खूप छान अशा चर्चा केल्यात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद अरविंद दादा. जय जौहर, जय आदिवासी मित्रांनो.
जय आदिवासी. थांब.